नमस्कार, आपण पाहतात Pandhari Sanchar न्यूज चॅनल. मंगळवेढा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील राजकीय समीकरणाला मोठी कलाटणी देणारी घडामोड. शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष आणि माजी प्राचार्य येताळ भगत यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर आणि आमदार Samadhan Avatar यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून भगत सरांनी भाजपाचा झेंडा स्वीकारला. त्यांच्या प्रवेशामुळे तालुक्यात भाजप अधिक संघटित आणि बळकट होणार असून आमदार Samadhan Avatar यांचे ऑपरेशन लोटस यशस्वी ठरले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीतून राजकारणाची सुरुवात केलेले भगत यांनी अनेक वर्ष सामाजिक सलोख्याचे राजकारण केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतील अनेक कार्यकर्त्यांनीही भाजपामध्ये प्रवेश केला आहे. या कार्यक्रमास शशिकांत चव्हाण, राजेंद्र सुरवसे, संतोष मोगले, अंबादास कुलकर्णी, नागेश डोंगरे, सोमनाथ अवताडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राजकीय विश्लेषकांच्या मते नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश भाजपासाठी निर्णायक ठरू शकतो आणि यामुळे आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपाला मोठे बळ मिळणार असल्याचे बोलले जात आहे.